आजच्या पानातील मोतीमध्ये आपण आठवण काढतो आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. बाळासाहेबांचे विचार सांगतात की भीतीला वश होऊ नका. तुमचा आवाज प्रामाणिक असेल तर जग ऐकणारच. बाळासाहेब हे व्यक्तिमत्व म्हणजे फक्त नेता नाही, तर जनतेचा आवाज होता. राजकारण, समाजकारण, अन्यायाविरुद्धची भूमिका आणि आपल्या मराठी माणसासाठीची लढाई या सर्वांची एकत्रित ओळख म्हणजे बाळासाहेब. वाघासारखा दणदणीत आवाज आणि बाणासारखा तिरकस विचार. तीक्ष्ण व्यंगचित्रातून सुरू झालेला त्यांचा प्रवास लाखो लोकांच्या हृदयात पोहोचला. मराठी माणसाचा स्वाभिमान, हिंदुत्वाची भूमिका आणि सत्याला न घाबरण्याची वृत्ती हे त्यांच्याकडून शिकण्यासारखे. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.